नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राला अजितदादांच्या रूपानं कणखर नेतृत्व लाभले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कलेश्वर भाऊंनी आयोजित केलेला एक हजार विद्यार्थ्यांना छत्री वाटप उपक्रम हा कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी महम्मदवाडी येथे बोलताना केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे पुणे शहर सरचिटणीस संजय गांधी निराधार योजना समिती सदस्य कलेश्वर भाऊ घुले यांनी डॉक्टर दादा गुजर शाळेतील एक हजार विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आमदार चेतन तुपे हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, माजी सभापती सचिन घुले, नगरसेविका नंदा लोणकर, साधना बँकेचे माजी अध्यक्ष सुरेश घुले, उद्योगपती बाळासाहेब भानगिरे, डॉक्टर दादा गुजर शाळेचे समन्वयक भगवान चौधरी, प्राचार्य डी एम पाटील, पर्यवेक्षिका सीमा बेल्लेकर, राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती बांदल, नारायण लोणकर, वसंतराव कड, दत्तात्रय नाना बांदल, अजिनाथ भोईटे, उमेश कोंढाळकर, भरत आबा झांबरे, अमर तुपे, सनी तुपे, महेश सातव, सचिन सातव, अर्जुन मिनावत, राष्ट्रवादीच्या नेत्या वैष्णवीताई सातव, महिला नेत्या रोहिणी क्षीरसागर, अश्विनी वाघ, जयश्री पुणेकर, बीना कट्टीमणी, रोहिणीताई घुले, सामाजिक कार्यकर्ते बाळमामा भानगिरे, हबप बाळासाहेब घुले, उमेश दाभाडे, प्रकाश तरवडे, भगवान चव्हाण, पोपट निंबाळकर, पलकधर यादव, गणेश भोईटे, विलास आंबेकर, बाळासाहेब आंबेकर, सचिन ओंबळे, भगवान भानगिरे, रवींद्र भानगिरे, गोरख घुले, राजेंद्र घुले, संकेत घुले, राजू आडागळे, असलम शेख, गणेश थोरात, उत्तम घुले, रफिक शेख, राजेंद्र बाप्पू घुले, कुणाल घुले, दीपक शिंदे, मिथुन घुले, अर्जुन मिनावत, अंकित पाखले, दत्ता बाप्पू घुले, देवेंद्र बोराडे, मारुती चव्हाण, विजय पैठणे, शिरीष पवार, दीपक शिंदे, सत्येंद्र लोणारे, चेतन शिरोळे, आकाश कसबे, चेतन नाझरे, गणेश घुले, अमोल घुले, ग्रामस्थ, युवक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना कलेश्वर भाऊ घुले म्हणाले, सर्वसामान्य कष्टकरी कुटुंबातील मुलं डॉक्टर दादा गुजर शाळेत शिक्षण घेतात, त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळालं पाहिजे. त्यांच्या शुभेच्छा अजितदादांच्या पाठीशी असाव्यात या भावनेने छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कलेश्वर भाऊंच्या या उपक्रमाचे सर्व मान्यवर ग्रामस्थांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संकेत घुले, सार्थक घुले, कलेश्वर भाऊ घुले युवा मंचच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाऊस सुरू असताना कलेश्वर भाऊंकडून नवी छत्री मिळाल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी हास्य फुललेलं पाहायला मिळालं. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. सर्वप्रथम मी विद्यार्थी वर्गाच्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी क्षमा मागतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. दादांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. दादांचा वाढदिवस साजरा करत असताना नेमका तो कार्यक्रम कोणता घ्यावा आणि घेत असताना तो नेमका आपल्याला कसा भाविक होईल, भावूक होईल ह्या पद्धतीने मी तो कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण छत्री छत्रीचं महत्व काय आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगतो. अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. माझ्याबद्दल आपल्याला त्या ठिकाणी माहिती दिलेले कार्यक्रम होत असताना अनेक मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु छत्री देण्यामागचा उद्देश चालू असलेला पावसाळा आणि त्याचा दुसरा उद्देश, पाऊस जरी त्या ठिकाणी थांबला गेला तर उन्हाळ्यामध्ये देखील आपण छत्रीचा वापर करू शकतो.
उपमुख्यमंत्री, लाडके नेते, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडावी, जनसामान्यांचं कल्याण व्हावं अशा शुभेच्छा तुमच्या सर्व विद्यार्थीच्या वतीनं मी त्यांना देतो. तुम्हालाही पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. पाऊस येतोय आणि त्यामुळेच कलेश्वर भाऊंनी छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतलाय. मला माहिती आहे लहानपणी आपल्याला भिजायला आवडतं, शाळा सुटल्यावरती छत्री रेनकोट असला तरी आपण घालत नाही, भिजत भिजत जातो पाण्यात. पण कलेश्वर भाऊंनी आज आपल्याला छत्री वाटायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे अधिक भिजू नये, ताबडतोब छत्री वाटपाचा कार्यक्रम सुरू करावा असं मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांना तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मनापासून शुभेच्छा.
आपले कलेश्वर भाऊ यांनी छान असा उपक्रम घेतलेला आहे, छत्री वाटप. छत्री वाटप म्हणलं की आमच्यासाठी छत्री वाटप आहे, पण दादा ह्या मुलांसाठी एक आनंद आहे. जेव्हा तुमची यांच्या मुलांच्या हातामध्ये छत्री दिली ना, त्यांचा आनंद खूप छान आहे. आणि दादा असा आनंद नेहमीच देत असतात कायम सगळ्यांना.
कार्यक्रम भाऊने या आपल्या मोहनवाडी भागातील गोरगरीब नागरिकांसाठी राबवलेला आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये आपण देखील भाऊंच्या पाठीशी उभे राहून त्यांना असाच मोठा आशीर्वाद द्यावा.
की त्यांचं वृत्ती आहे की नेकी कर आणि दर्या में डाल, काम करायचं सोडून द्यायचं. समाज त्या गोष्टीची जाणीव ठेवत असतो, समाज त्या गोष्टीचा विचार करत असतो. या माध्यमातून कलेश्वर यांच्या हातून जे काही सामाजिक कार्य होत आहे त्यास आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत.
कलेश्वर भाऊ घुले यांनी इथे छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. त्यासाठी सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांचं मनापासून मी आभार मानते. आणि हा कार्यक्रम फक्त एका शाळेमध्ये नाही भाऊ, तर अशा आपल्या प्रभाग सव्वीस मध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक गरजूवंतांपर्यंत ही छत्री वाटपाचा कार्यक्रम झाला पाहिजे अशी मी भाऊंना विनंती करते.
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे बंधू कलेश्वर भाऊ घुलेंनी जी छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवला त्यांचे मनापासून आभार. तसेच वाढदिवसानिमित्त अनेक वस्तूचे वाटप हे प्रत्येक जण करत असतो, पण छत्री आज जो पाऊस चालू आहे त्याचा उपयोग नक्कीच विद्यार्थ्यांना होणार आहे. त्याबद्दल भाऊंचे मनापासून आभार.
दादांनी सांगितलंय, माझा वाढदिवस हा माझा नसून तुमच्या सर्वांचा आहे. माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून तुम्ही लोक कल्याणासाठी किती कामं करता हे महत्वाचं आहे. माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम हा लोकांच्या कल्याणासाठी त्याचा वापर करा, लोक लोकांसाठी वापर करा आणि ज्या उपक्रम असेच तुम्ही दरवर्षी राबवत राहा.
खऱ्या अर्थाने समाजाचं आपणही काहीतरी देणं लागतो या भावनेतनं कलेश्वर भाऊ कायमच समाजासाठी कार्यरत असतात. महिलांचे असतील, वृद्धांचे असतील, मुलांचे असतील. आज भाऊ तुमचा आदर्श ही मुलं पुढे भविष्यात घेणार आहेत.